एक सत्य जे अनेक पुरुषांच्या आयुष्यात उशिरा उमगतं, पण जेव्हा उमगतं तेव्हा मनात एकच सल राहतो, हे आधी का नाही समजलं? तुमच्या मनात कधी असा विचार आलाय का? पुरुष म्हातारा होतो आणि स्त्रिया वयस्कर होतात, काय फरक आहे? शरीर दोघांचंही थकतं, कणा दोघांचाही वाकतो, पण समाजाचं आणि घरचं बघणं वेगळं असतं. स्त्रीचं वाढलेलं वय नजरेत येतं, पण तिचं अस्तित्व मात्र टिकून राहतं. ती स्वयंपाक करते, घर सांभाळते, नातवंडांना अंगा खांद्यावर खेळवते. तिच्या आयुष्यात अजूनही काम बाकी असतं. पण पुरुष, त्याने आयुष्यभर झटून घर उभं केलं, जबाबदाऱ्या पेलल्या, अपयश गिळलं, सगळी कर्तव्य पार पाडली, मुलांची लग्न लावली आणि मग एका क्षणी तो घरात असूनही घरात नसलेला वाटू लागतो. जसं एखादं जुनं सामान वरच्या कपाटात ठेवलेलं, उपयोगात नसलेलं, पण टाकूनही न देता येणारं. हळूहळू त्याच्यावर बोटं दाखवली जातात. कटकट्याचा आहे, चिरका आहे, नेहमी उपदेशच करतो. पण त्याच्या शब्दामागची काळजी कोणालाही ऐकू येत नाही. फक्त त्याचा त्रास जाणवतो, त्याचं प्रेम नाही. स्त्रीकडे मात्र अजून सहानुभूतीने पाहिलं जातं. म्हातारी अजून उपयोगाची वाटते, म्हातारा मात्र अडचणीचा वाटतो. आणि कधी कधी ती स्त्री सुद्धा स्वतःच्या अस्तित्वासाठी बाजू बदलते. पतीच्या ऐवजी मुलं आणि सुना यांच्या बाजूने उभी राहते. का? कारण तिला माहीत असतं, जर सुनेशी संबंध बिघडले तर मुलगाही दूर जाईल. पुरुष मात्र हळूहळू एकटा होतो, भावनिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि मग मानसिकदृष्ट्याही. घरामध्ये त्याने त्याच्या आयुष्यात अगोदर घेतलेल्या निर्णयांची चिकित्सा सुरू होते, चिरफाड सुरू होते. त्यावेळी असं का केलं? माझं शिक्षण थांबवलं, त्यामुळे मी मागं पडलो. त्याच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय जणू कोर्टात सादर केला जातो. कोणाला त्याच्या परिस्थितीची, काळाची आणि मर्यादांची जाणीव नसते. स्त्री अजूनही तिच्या पुण्याईवर जगते, म्हणून तिला वयस्कर म्हटलं जातं. आणि पुरुष, त्याला फक्त वृद्ध म्हटलं जातं, आणि तेही करुण नजरेनं. आज कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा, जर म्हातारे ॲडमिट असेल तर मुलं, सुना, नातवंड सगळे धावून जातात. पण जर म्हातारा ॲडमिट असेल, बहुतेक वेळा फक्त एक मुलगी तीच येते. बाकी सगळ्यांना तो नका असतो. बाकी सगळ्यांना तो असतो, पण आपला वाटत नाही. आणि मग उरतो तो प्रश्न, यावर उपाय काय? उपाय म्हणजे स्वतःच्या अपेक्षाचं निरपेक्ष होणं. ज्यांच्यासाठी राबलात त्यांच्या उत्तरापेक्षा आता स्वतःकडूनच समाधान शोधा. स्वतःला विसरण्याऐवजी स्वतःकडे परत यायला शिका. वृद्धापकाळात कुणी आपलं नाही ही खंत बाळगण्यापेक्षा मीच माझा आधार आहे हे लक्षात घ्या. पुरुष जन्मभर विद्यार्थी असतो आणि शेवटचा धडा तो आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या पुस्तकातून शिकतो.
ती स्त्री जिंकते कारण तिनं स्वतःचं अस्तित्व जपलं. आता पुरुषांनीही तेच करायचं. शांत, अलिप्त आणि आत्मनिर्भर राहायचंय. पुढच्या पिढ्यावर राग न करता, त्यांच्यावर ताण न देता माझं मन आनंदात आणि माझं शरीर स्वावलंबनात असावं यासाठी प्रयत्न करायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पुराणामध्ये कुठेही लिहिलेलं नाही की स्त्रीनं वानप्रस्थ किंवा संन्यास घेतला. हे केवळ पुरुषासाठीच लिहिलं होतं, कारण स्त्री तिच्या अस्तित्वात सामर्थ्य शोधते आणि पुरुषाला ते स्वतःच्या एकांतात सापडावं लागतं. म्हणून मित्रांनो, शेवटी आपणच आपलं शिकायचं आहे जगण्याची नवी पद्धत, स्वतःसाठी स्वतःच. आणि त्यासाठीच म्हातारपणात स्वतःला मजबूत ठेवण्यासाठी काही उपाय लक्षात ठेवा. पहिलं, स्वतःसाठी जगायला शिका. कायम दुसऱ्यासाठी जगलात, आता स्वतःसाठीही काहीतरी करा. अपेक्षा कमी करा. मुलाकडून, कुटुंबाकडून फारशा अपेक्षा ठेवू नका. स्वतःचा आर्थिक आधार ठेवा. पूर्णतः दुसऱ्यावर अवलंबून आर्थिकदृष्ट्या राहू नका. नवीन छंद जोपासा. वाचन, संगीत, प्रवास, लेखन, अध्यात्म, जे आनंद देते ते करा. मैत्री टिकवा. समवयस्क मित्र, सहकारी यांच्याशी संपर्क ठेवा. एकटं पडू नका. शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. नियमित व्यायाम, योग, ध्यान करा. कधीच नकोसं वाटू नका. घरातील छोट्या गोष्टीमध्ये सहभागी व्हा, उपयुक्त ठरा. आणि जुने निर्णय उगाळू नका. जे चाललं ते मागे ठेवा. दोष नको, समाधान हवंच. घरातील सर्वांशी सुसंवाद ठेवा. समजून घ्या, बोलून घ्या. राग नको, संवाद हवा. अलिप्त पण आत्माभिमानी जीवन जगा. जवळ राहा पण चिकटू नका, गुंतवू नका. आपली किंमत ओळखा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमीन जुमला, संपत्ती वाटून देऊ नका, कारण तुम्ही गेल्यावर ती सगळी संपत्ती त्यांच्याच हाती जाणार आहे हे निश्चितच आहे. पण तुम्ही हयात असताना तुमचं अस्तित्व, तुमचा आत्मसन्मान आणि तुमचं मोल टिकून राहावं यासाठी म्हातारपणाची आर्थिक तयारी गरजेची आहे. पैसा तुमच्याकडे असला की तुमचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. If you have honey, bees will come. नाहीतर तुम्ही फक्त ओझं वाटता. म्हणूनच मुलावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःसाठी पेन्शनची तयारी ठेवा, व्यवस्था करा. LIC सारख्या विश्वसनीय संस्थाद्वारे दीर्घकालीन आणि खात्रीशीर योजना निवडा. म्हातारपणात आदराने, स्वाभिमानानं आणि आत्मनिर्भर जगता यावं याची पूर्वतयारी आत्ताच करा. संपत्ती मागे राहीलच, पण ती म्हाताऱ्याच्या हाती असताना त्याला किंमत मिळते. जगात सर्वात मोठी पेन्शन म्हणजे आत्मनिर्भरता आणि तिची सुरुवात तुमच्या आजच्या निर्णयातूनच होते.
आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा गुंतवणूकदार कोण असतो? स्वतः आपणच. आणि म्हणूनच आजपासून स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःची काळजी घ्या आणि म्हातारपणाचं नियोजन आत्ताच सुरू करा. म्हातारपणाची काठी, पेन्शन ठेवा गाठी, कारण शेवटी आधार हवाच. आणि पेन्शन प्लॅनिंगसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. स्वाभिमानाने, आत्मनिर्भरपणे, आनंदात म्हातारपण जगायला. जर हा संदेश तुम्हाला मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, तुमचा अनुभव जरूर शेअर करा, व्हिडिओला शेअर करा, कारण हा विचार अजूनही कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. आणि हो, माझ्या Coach Shivaji या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून असेच विचार प्रवृत्त करणारे व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. स्वतःचा आधार बना, कारण शेवटी आपणच आपले. धन्यवाद. जय हिंद, जय जीवन.